सर्वांनी लक्ष द्या इकडं. आपण हा बॉटलीचा गेम खेळणार आहोत. बघा, यामध्ये आपण दोघा दोघाची स्पर्धा लावणार आहोत. नियम ऐकून घ्या. इथे तुम्हाला गोल दिसत असेल आणि इथे बॉटला, शेवटल्या बॉटलापासून धावत जाऊन यायचं आहे आणि या गोलमध्ये ती बॉटल ठेवायची आहे आणि बॉटल खाली पडली नाही पाहिजे, बॉटल उभीच राहिली पाहिजे. असा हा गेम आहे. आणि सुरुवात करायची. चला, समजलं? पहिला आहे राणी आणि नैना. एक, दोन, तीन, स्टार्ट. आणि परत बॉटला आपापल्या गोलमध्ये नेऊन ठेवायच्या धावत जाऊन. कोणाच्या पहिले होऊन जाते. आलं का लक्षात? चला पटापटा, पटापटा.
तुम्ही मागं सरका.
घ्या, पटापटा घ्या.
राणी जिंकली. नाही, एक बॉटल आहे. राणी, राणी, राणी डबल इकडे ये.
हा, कोण जिंकले रे? राणी जिंकली, विनर झालेली आहेत. यानंतर कोण येते? कोणाचा नंबर आहे? हा, अपूर्वा आणि ममता. ते बॉटला ठेवून द्या आधी. बॉटला ठेवून द्या, द्या. हा, तिकडे ठेवा व्यवस्थित बॉटला, कुठं होत्या ते. ते तिथे, हा. हा, बाकीच्यांनी साईड लावा. हा, काय करायचं समजलं ना? बॉटला इथं आणून ठेवायच्या आणि परत तिथे नेऊन ठेवायच्या. जो पहिले करल तो विजयी. हा, कोण आहे आपला आता? अपूर्वा आणि भाविका. Ready, start. Bottle पडली नाही पाहिजे.
परत नेऊन ठेवायचे पण आहे, परत नेऊन ठेवायचे पण आहे.
भाविका, लवकर, लास्ट पासून घे, लास्ट पासून घे, लास्ट. लास्ट पासून घे ना गं. भाविका, लवकर घे, लवकर जा. तिचे दोनच नाही, तिचे दोन. तुमचे दोघीचे दोन नाही. भाविका, लवकर.
बरोबर गोलमध्ये ठेवायचे आहे, कुठं पण ठेवायचे नाही भाविका.
या, या.
चला, अपूर्वासाठी टाळ्या वाजवा. भाविका, गोलमध्ये नाही ठेवलं ना तुना. गोल कुठं आहे? ठेवते कुठं? गोल आकार आहे बरोबर. हा, याच्यानंतर कोण आहे? हा, याच्यानंतर आहे, कोण जिंकले याच्यात?
अपूर्वा.
अपूर्वा. हा, आराध्या आणि ममता. एक, दोन, तीन, स्टार्ट. ए बेटा, साईड लावा तुम्ही, साईड लावा. पहिला वर्ग. आराध्या, स्पीड वाढव आराध्या. आणि परत पण ठेवायचं आहे हा. लक्षात आलं तुम्हाला? परत पण ठेवायचं आहे, परत पण ठेवायचं आहे. बॉटल पडली नाही पाहिजे आणि गोलमध्ये ठेवायची आहे बॉटल. हा, ते बरोबर पडली तर बरोबर करायची. टाळ्या वाजवा रे सर्वांनी. आराध्या बरोबर गोलमध्ये ठेवलेल्या नाही आहेत. ममता जिंकलेली आहे, कारण आराध्यानी बरोबर ठेवलेल्या नाही आहेत गोलमध्ये, तर ममता विनर झालेली आहे. टाळ्या वाजवा ममतासाठी. चला, याच्यानंतर कोण आहे? सुनंदा आणि कोण? सुनंदा एकटीच राहिली का? सुनंदा, हा, सुनंदा ये, चल. सुनंदा आणि भौतिक, चल, साईड लावा. ए, ओए, साईड लावा, बाकीच्या साईड लावा. रेडी? हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. सुनंदा आणि भौतिक कोण विनर होते ते बघूया आपण.
कुठल्याही बॉटला घेतल्या तरी चालते, कुठल्याही बॉटला घेतल्या तरी चालते, कुठल्याही बॉटला घेतल्या तरी चालते. आणि परत पण ठेवायचे आहे, परत.
सर, खाली टेकावलीच नाही सर.
परत ठेवायचे आहे, परत.
टेकावलीच नाही सर.
परत ठेवायचे आहे. आणि हे मदत करायचं नाही, भौतिकला भौतिकच करू द्यायचं आहे. कोण जिंकते बघूया, भौतिक जिंकते की सुनंदा जिंकते. ए बेटा, साईडला हो ना, साईडला हो ना तू. हा, सुनंदा विनर झालेली आहे. टाळ्या वाजवा सुनंदासाठी. चला, आता याच्यानंतर कोण आहे? भीषण. चला, भीषण आणि
भीषण हात कर, जोरात स्पीड वाला.
भीषण आणि मयंक. ए बागूच्या साईडला ना बाबांनो, बॉटलच्या साईडला व्हा सर्वांनी. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. चल मयंक, भीषण, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा बाकीच्यांनी. दोन नाही, एका वेळेस एकच बॉटल, एका वेळेस एकच बॉटल आणायची आहे. एका वेळेस एकच बॉटल आणायची आहे. एका वेळेस एकच बॉटल आणायची आहे. टाळ्या वाजवा रे. एका वेळेस एकच बॉटल आणायची आहे आणि परत सुद्धा ठेवायची आहे. ओम, तुला नाही करायचं आहे ते. साईडला वय, तुला नाही करायचं आहे ते. ज्यांची स्पर्धा चालू आहे तेच करणार ते परत. पटापट पटापट ठेवा. कोण विनर होते तो? मयंक, मयंक, मयंक. मयंक स्पीडमध्ये आहे. मयंक, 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 व्हेरी गुड. मयंकसाठी टाळ्या वाजवा. मयंक विनर झालेला आहे. हा, त्यानंतर कोण आहे?
सर, मोठे सर.
अनुदीप आणि, हा, कपिल. चल, अनुदीप आणि कपिल कुठे आहे? हा, साईडला बाकीच्यांनी.
पहिले जवळची उचल.
पाणी नको पिऊ लगेच, तू धावला ना, लगेच पाणी नसते पीत. ठेवून दे बॉटल.
एक, दोन, तीन, स्टार्ट. एका वेळेस एकच बॉटल आणून गोलमध्ये ठेवायचे आहेत आणि बॉटल कुठल्या घेतल्या तरी चालते, फक्त एका वेळेस एकच बॉटल. ए, पडलेला पडलेला त्यांनीच उचलायचे आहे, बाकीच्यांनी नाही उचलायचे, बाकीच्यांनी हात नाही लावायचं त्याला. जे स्पर्धक आहे तेच खेळतील आणि तेच बॉटल उचलतील किंवा बाकीच्या टाळ्या वाजवा, फटाफट टाळ्या वाजवा. अनुदीप विनर झालेला आहे. ते पण नेऊन ठेव रे, बॉटल नेऊन ठेवू दे. साईडला रे. हा, याच्यानंतर कोण आहे रे?
सर, मोठे सर.
साईडला व्हा सर्वांनी. हा, याच्यानंतर राजवीर आणि शिवम यांची स्पर्धा लागणार आहे. हे शिवम आहे आणि हे राजवीर आहे. हा, रेडी का? एक, दोन, तीन, स्टार्ट. हो, नंतर, याच्यानंतर.
राजवीर, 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 राजवीर.
परत नेऊन ठेवायचे आहे बॉटला, बॉटला परत पण नेऊन ठेवायचे आहे. हो, मदत करायची नाही, त्यांनाच उचलून ठेवायचे आहे पडल्या तरी. कोण विनर होते ते बघूया.
राजवीर विनर झालेला आहे. टाळ्या वाजवा राजवीरसाठी. टाळ्या वाजवा. Very good. हा, शेवटचा आहे ओम आणि ओम, ओम हिरामन मेश्राम आणि ओम गणेश चव्हाण. चालू करायची स्पर्धा. एक, दोन, तीन, स्टार्ट.
अबे, जवळची घे. दम नाही आहे, जवळची घे.
परत नेऊन ठेवायचे आहे, परत.
अरे, नाही जमलं.
परत नेऊन ठेवायचे आहे, परत नेऊन ठेवायचे आहे. मदत करायची नाही, मदत करायची नाही.
शूटिंग चालू आहे सर?
हो. मदत करायची नाही. चाल ओम, लवकर चाल ओम, चाल लवकर. ओम, लवकर चाल ओम.
सर, आमची
हा, ओम गणेश चव्हाण जिंकलेला आहे. टाळ्या वाजवायसाठी. Very good. मजा आली रे. यानंतर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी हा गेम खेळतील. काय नाव बेटा तुझं? वैभव. तुझं रे? हा? प्रज्वल. वैभव आणि प्रज्वल यांची स्पर्धा लागणार आहेत. यांना नियम वगैरे आधी आम्ही सांगितलेले आहेत. ए, बाकीच्या साईडले व्हा. एक, दोन, तीन, स्टार्ट. साईडला. बाकीच्या साईडला व्हा, बाकीच्या साईडला व्हा. मदत करू नका, त्यांचं त्यांना करू द्या.
वा, मस्त मस्त, दोघांनी पण छान केलेलं आहे. टाळ्या वाजवा, दोघं पण विनर झालेले आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. पण बैठी फुगडीची स्पर्धा घेतली होती, त्यामध्ये राणी आणि मुलामधून अनुदीप विजयी झालेले आहेत. आणि फायनल आता या दोघांमध्ये स्पर्धा होणार आहे. त्याच्यातून जो विनर होईल त्याला चॉकलेट मिळणार आहे. <laughs> रेडी? एक, दोन, तीन, स्टार्ट. बाकीच्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा बाकीच्यांनी. थकलं तर हारून जायचं, दोघाला पण चॉकलेट मिळणार आहे. दोघाला नाही, सर्वाला चॉकलेट मिळणार आहे. सोमवारी नाही, आजच. आता आणायला पाठवतो मी चॉकलेट. रानू, थकलं तर थांबून जायचं हा बेटा, काही नाही. बघू आपण अनुदीप जिंकते की रानू जिंकते, परंतु थकलं तर थांबून जायचं.
अनुदीप तर थकलाच नाही. राणी थकली सर.
अनुदीप आणि रानू दोघं. चला, दोघांसाठी टाळ्या वाजवा, दोघं पण जिंकलेले आहेत. Very good. आता चॉकलेट आणायला कोण जाते 1-1 रुपयेवाले?